हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा ब्लॉग सुरू होतोय मंगळवारच्या दुपारपासून. तर मंगळवारची दुपार आहे, दुपारच्या वाजलेले आहेत इथे एक दीड वाजले असतील अंदाजे. आणि इथे चालू आहे किचन क्लिनिंग. तर आत्ताच आमची जेवण वगैरे झाली आणि त्यानंतर ना आता ना थोडंसं बाहेर निघायची तयारी चालू आहे. त्यामुळं ना पूर्ण किचन साफ करून आणि सगळं व्यवस्थित ठेवून त्यानंतर आम्हाला जायचं आहे मुंबईला, नवी मुंबईला. तर मुक्कामासाठी चाललो आहे आम्ही तिकडे. त्यामुळं घरात सगळं क्लीन करूनच जावं लागेल सगळं. तर अनुताई आता बेडरूममध्ये सगळे म्हणजे कपडे वगैरे सगळे व्यवस्थित घड्या करून ठेवते आणि झाडू वगैरे मारून घेणार आहे. आणि मी इथे आता पूर्ण सगळे जेवढे काही जेवणाचे भांडे होते ते पूर्ण रिकामी केलेत आणि आता इथे सगळे घासून मांडणीला लावून किचन पुसून पुन्हा घरातून निघणार आहे. घरातून जाताना कधीच मी असं काही म्हणजे मुसरं वगैरे काही घरामध्ये ठेवत नाही, म्हणजे काही उरलेला भात डाळ म्हणा काहीच नाही ठेवत. तर आम्हाला जायचं होतं त्यामुळं मी थोडंसंच दुपारच्यासाठी बनवलं होतं जेवण आणि तेवढं जेवण केलं, सगळे भांडे रिकामे झाले आणि त्यानंतर आता पूर्ण क्लीन करून जाणार आहे नवी मुंबईला. तर बऱ्याच दिवसाच्या नंतर ना आता हा मौका भेटला आहे आम्हाला. तसं तर मी ना कधी कधी अधूनमधून येत जात राहते साहेबांसोबत, म्हणजे बाईकवरती जाते, ते काही महत्त्वाचं काम असेल तर तिकडे. पण ना मुलांना कधीच जाता येत नाही तिकडे, कारण ट्रेनला भरपूर गर्दी असते. त्यामुळं ना होता होईल तेवढं आम्ही मुलांना तिकडं नेतच नाही, म्हणजे इथंच असतात मुलं, का म्हणजे घराच्या बाहेर निघायला त्यांना भेटतच नाही चान्स. पण आता काल साहेब ना गेलेले आहेत गावाला. तर तुम्हाला मी सांगितलं होतं ना की घरातलं चटणी संपलेली आहे, काळी चटणी आणि लाल चटणी संपलेली आहे. तर चटणी बनवून झालेली आहे. आईने गा ना गावाला चटणी बनवून ठेवली होती, पाच किलो चटणी बनवली. तर ते आता आणायला जाय जायचं होतं गावाला आणि त्याचसोबत दुसरंही काही सामान वगैरे होतं आणि अनुष्काचं पण थोडंसं ना कॉलेजचं काम होतं. त्यामुळं हे सगळी कामं करण्यासाठी साहेब गेलेले आहेत काल गावाला. तर तसं तर कालच साहेब बोलत होते की चला सगळेजण जाऊया मुंबईला म्हणून, पण ना वैभवदादा गेला होता शाळेत, त्यामुळं मग आमचं जाणं म्हणजे राहून गेलं. तर मग आज विचार केला की आज जायचं का कसंही करून, कारण पुन्हा पुन्हा मोका भेटणार नाही असं जाण्याचा. <laughs> आम्हाला सहसा तर म्हणजे मुलांना सहसा तर ना असं तिकडे जाण्याचा मोका भेटत नाही. त्यामुळं मग मुलांनी खूप जिद्द केली, खास करून वैभवदादांनी खूप जिद्द केली. त्यामुळं आता आम्ही निघालो आहे. आणि सकाळपासून ना आमचं हेच चालू होतं, जायचं की नाही, जायचं की नाही, कारण एक रात्रीचा प्रश्न होता, त्यामुळे एक रात्रीसाठी एवढ्या लांब जायचं की नाही असं वाटत होतं. पण त्यानंतर मग फायनल आता डिसिजन झालं की जायचं. तर आता इथे अनुताईने पूर्ण बेडरूममधले जे जे काही पसारा होता ते व्य सगळं आवरलेलं आहे. तोपर्यंत मी किचन पण पूर्ण आवरून घेतलं आणि आता चाललो आहे आता तयारी करायला. तर अनुताईची तयारी चालू होती आणि अनुताईचं सारखं सारखं चाललेलं होतं की जास्ती कपडे घेऊ नका, जास्ती कपडे घेऊ नका, मोजकेच कपडे घ्या. कारण की येताना जरी आम्ही गाडीने येणार असलो पण जाताना आता जायचं आहे ट्रेनने, त्यामुळं मग ट्रेनमध्ये जायचं म्हणजे प्रवास करायचा ना, आम्ही सहसा म्हणजे आता रोजचं जे लोकं प्रवास करतात ना ट्रेनने त्यांना काही वाटत नाही, पण आम्ही असं कधीतरी ट्रेनचा प्रवास करणारे लोकं आम्हाला भीती वाटते क म्हणजे सामान जास्ती घेऊन जायची. त्यामुळं मग अनुताई तर जास्तीच भित्री आहे, तुम्हाला तर माहिती आहे. त्यामुळं ती तिचं सारखं चालू होतं की मम्मी एकच बॅग घ्यायची, एकाच बॅगमध्ये सगळ्यांचे कपडे घ्यायचे आणि जास्ती कपडे घेऊ नका असं चाललं होतं तिचं. तर आता सगळी तयारी झालेली आहे, आता फक्त ना झाडू मारायचा फक्त बाकी राहिलेला आहे. आणि झाडू मारायचं काम जे आहे ते सगळ्यात लास्टला करायचं, जेव्हा आम्ही घराच्या बाहेर निघणार त्याच टायमामध्ये झाडू मारून घेणार, की कारण की एकदाची झाडू मारला स्वच्छ केलं ना तर पुन्हा थोडासासुद्धा कचरा काही नाही पडला पाहिजे फ्लोअरवरती. त्यामुळं सगळ्यात लास्टला आता झाडू मारून घेणार आहे. आणि ना मुलांना घेऊन प्रवास करणं याची मला खूप भीती वाटते. याचं कारण एक आहे की आमच्यासोबत ना एक खूप मोठा हादसा झाला होता की एकदा ना आम्ही म्हणजे नाही नाही म्हणता तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या टायमाला तर मुलं लहानच होती माझी, जास्ती मोठी नव्हती. तर तीन चार वर्षापूर्वी ना आम्ही ऐरोलीवरून ते ठाण्याला जाण्याची ट्रेन त्याच्यामध्ये प्रवास करायचा होता आम्हाला. आणि काय झालं की मुलं अगोदर डब्यामध्ये चढली आणि आम्हाला ना डब्यामध्ये चढताच आलं नाही आणि ट्रेन लगेच चालू झाली. आणि असं करून ना म्हणजे माझा आणि मुलांचा हात सुटला आणि मुलं माझ्या देखत म्हणजे निघून चालली होती ट्रेनमध्ये आणि आम्ही दोघं पण खालीच, मुलांजवळ फोन पण नव्हता ना काय पण नव्हतं. त्यामुळं ना एवढं मी तर रडत होते स्टेशनला उभं राहून त्या प्लॅटफॉर्मवरती जोरजोरात. आता आई शेवटी आई असते, खूप मला जोरजोरात रडायला येत होतं की माझ्या मुलं आता हरवली, माझी मुलं आता हरवली असं मला वाटत होतं. आणि खूप भीती वाटत होती मला, आता मी कुठं शोधू मुलांना, एवढ्या मोठ्या स्टेशनवरती कुठं शोधू असं मला म्हणजे खूप मनामध्ये वाईट वाईट विचार येत होते. पण ना मनामधून एक कुठंतरी एक पॉझिटिव्ह वाटत होतं की म्हणजे काही ना काहीतरी करतील माझी मुलं, हुशार आहेत माझी मुलं, एवढी पण अडाणी नाही आहेत, काही ना काहीतरी आयडिया करतीलच माझी मुलं असं मला वाटत होतं. आणि तेवढ्यात ना एका अननोन नंबरवरून फोन आला आणि साहेबांनी तो फोन उचलला तर समोर ना वैभूदादा होता फोनवरती. तर वैभूदादा बोलला की मम्मी रडू नको तू, आम्ही स्टेशनला उतरतो ठाणा स्टेशनला आणि आम्ही ह्या ह्या ठिकाणी थांबतो, एक दादा आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही थांबणार आहे इथं असं म्हणून त्यांनी सांगितलं वैभवदादांनी. म्हणजे एका अनोळखी माणसाचा फोन घेऊन त्यांनी फोन केला होता पप्पांना त्याच्या. तर अशा प्रकारे वैभवदादांना तिथं हुशारी दाखवली आणि तो जो ज्याने मदत केली ना तो पण एक खरंच माझ्यासाठी तर देवमाणूसच झाला. आता कोण होता काय माहिती, मी बघितलंसुद्धा नाही, पण ना माझ्या मुलांना त्यांनी खूप म्हणजे आधार दिला. घाबरलेली होती माझी मुलं, रडत होती आणि एक मला ना ही पण भीती वाटायची की मुलं ट्रे चाल चालू ट्रेनमधून खाली उतरण्याचा प्रयत्न वगैरे काही करतील काय असं मला वाटत होतं, कारण की माझ्या मुलांना कधीच ट्रेनचा प्रवास माहिती नव्हता. त्यामुळं ती पण भीती वाटायची मला की उडी वगैरे मारली मुलांनी तर कसं करायचं असं भीती वाटायची. पण ना त्या माणसाने ना माझ्या मुलांना खूप सांभाळलं आणि ब अजून पण दुसरे पण चांगले चांगले माणसं होते, त्यांनी पण त्यांना समजूतदारीने सांभाळलं आणि जे त्यांना प्लॅटफॉर्मवरती उतरवलं, एका सेफ जागेवरती त्यांना ठेवलं, तिथं उभं केलं. आणि मग तेव्हा आम्ही दुसऱ्या गाडीने गेलो तिथं आणि आम माझी मुलांच्या मुलांची भेट झाली तिथे. तर अशा प्रकारे खूप मोठा हादसा झाला होता आमच्यासोबत, त्यामुळे ना अजूनसुद्धा मला भीती वाटते त्याची. पण त्या टायमाला ना माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट आली की माझी मुलं ना हुशार आहेत आणि कुठल्या पण कठीण संकटामध्ये ना ते स्वतःला सावरू शकतात, असं म्हणजे एवढं मला खात्री झाली की म्हणजे ना माझी मुलं ना घाबरून आरडाओरडा करून किंवा काहीतरी घाबरून चुकीचा निर्णय घेत नाहीत, तर चांगलाच निर्णय घेतात आणि त्यांचा दिमाग चालतो हे मला कळून आलं. त्याच्यामुळे ना खूप म्हणजे आधार वाटला माझ्या मला स्वतःला. तर अशा प्रकारे तो हादसा झाला होता आमच्यासोबत. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आमचा ट्रेनचा प्रवास आत्ताचा झाला. सुटसुटीत जागा भेटली आम्हाला बसायला वगैरे आणि आम्ही पोहोचलो नवी मुंबईला. तर इथे बघा खूप मोठं सेलिब्रेशन चालू होतं. म्हणजे आदरणीय माजी महापौर सुधाकरजी सोनवणे साहेब यांचा ना वाढदिवस होता आणि आईनाच म्हणजे आम्ही त्याच दिवशी आम्ही पोहोचलो होतो. आम्हाला मामाचा बड्डे सेलिब्रेट करायला भेटला तिथे. तर आम्ही ना मा म्हणजे सुधाकर सोनवणे साहेब आहेत ना, त्यांना आम्ही मामा म्हणतो लहानपणापासून. म्हणजे कोणीही असू दे मामाच म्हणतात त्यांना, म्हातारे असू द्या, लहान मुलं असू द्या किंवा कोणीही असू द्या, त्यांना मामाच म्हणतात. आणि मामाने ना खूप प्रगती केली आमच्या एरियामध्ये, आमच्या पूर्ण म्हणजे एरियाचा ना कायापलटच केला आणि खूप सुविधा केलेल्या आहेत शिक्षणाच्या वगैरे, खूप सुविधा केलेल्या आहेत तिथे. आणि म्हणजे पहिले ना झोपडपट्टी होती, तर आता तिथे खूप सुधारणा झालेली आहे, प्रत्येक गोष्टीची सुधारणा झालेली आहे. तर हे बघा किती पब्लिक जमा झालेला आहे बड्डे सेलिब्रेट करायला. आणि हे जे दिसते ना तुम्हाला ते हिंदी शाळा आहे. तर हिंदी मुलांची वेगळी शाळा, मराठी मुलांची वेगळी शाळा अशी मोठ्या मोठ्या शाळा आहेत इथे. आणि हे जे आहे ते शाळेचं मैदान आहे आणि हे जे आहे ते व्यासपीठ आहे, काशीरामजी हिंदी विद्यालयाचे व्यासपीठ आहे. तर इथे आम्ही आलो आणि बड्डे वगैरे सेलिब्रेट केला मामांचा. खूप मजा आली इथे, कारण जुन्या सगळे जणांची भेट झाली आणि खूप छान वाटलं इथे. इथे बघा अन्वी मॅडम, अन्वी मॅडमचं तिचा तिचा गोंधळ चालू होता, पळापळ चालू होती सगळीकडे <laughs> आणि गाणे चालू होते तिथे ना, ऑर्केस्ट्रा होता तर गाणे चालू होते. अनु अन्वी मॅडमचा डान्स वगैरे पण चालू होता आणि पळापळ पण चालू होती. स्टेजकडे धाव घेत होती ती, सारखं स्टेजकडे पळत होती. अनुताई बघा इथे बुके घेऊन बसलेली आहे <laughs> आणि अशा प्रकारे इथे आता बड्डे सेलिब्रेशन चालू आहे.
दिसते मी भारी राजा फोटो माझा का, किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी राजा फोटो माझा का. गोकुळा होणार फक्त तुझ्या नावाने, आई तुझ्या हाताने घास भरू दे, सुखा दुःखाची साथ तुझी होऊ दे.
सर्वांनी उभं राहून त्यांना जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
दातृत्व आणि मातृत्व या तिन्हीचा त्रिवेणी संगम म्हणजे सन्माननीय सुधाकरजी सोनवणे साहेब. आपण बघत आहोत सकाळपासून विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि नवी मुंबईतील उद्योग, व्यवसाय या सर्व.
सुधाकरजी सोनवणे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. पुष्पवृष्टी, ढोल ताशांचा गजर आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारत सन्माननीय सोनवणे साहेब या ठिकाणी मंचावरती येत आहेत.
खऱ्या अर्थानं स्वतःतून ज्यांनी जगणं फुलवलं, दुःखितांचे हसू पुसले, स्वतःच्या कष्टाचं दान देऊन अनेकांचं आयुष्यात आनंद भरले, त्याग, सेवा आणि समर्पण तुमच्या जीवनाचा सार आहे. मामा, त्याग, सेवा आणि समर्पण तुमच्या जीवनाचा सार आहे. वाढदिवसाच्या या मंगलदिनी एवढ्या जनतेची उपस्थिती हाच तुमचा लाख मोलाचा सन्मान आहे, हाच तुमचा लाख.
सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी सन्माननीय आजचे उत्सव मूर्ती. सर्वांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे. साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. सर्वांनी बसून घ्या. जिथं जागा मिळेल आपली छान बैठकीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
तर अशा प्रकारे इथे नवी मुंबईचे माजी महापौर आदरणीय सुधाकरजी सोनवणे म्हणजे आमचे सगळ्यांचे लाडके मामा यांचा वाढदिवस जो आहे तो खूप जल्लोषामध्ये साजरा झाला.
आपण सर्वांनी बसून घ्या. सर्वांना विनंती आहे.
खूप लोकांनी इथे उपस्थिती दर्शवली होती, लाखो लोक जमा झाली होती आणि म्हणजे अशी प्रचंड जनतेची साथ मिळ मिळण्यासाठी मामाने पण तसे खूप म्हणजे कार्य केलेले आहेत. खूप म्हणजे आमच्या ना एरियाचा पूर्ण कायापालट केलेला आहे.
आणि हा आता त्याच्या पुढचा दिवस आहे, म्हणजे तीन डिसेंबरचा दिवस आहे. तर इथे ना दुपारचा वेळ झालेली आहे. त्यानंतर मी घरातलं ना काही शूटिंग केलं नाही, कारण की वैभूदादा ना फोन घेऊन गेला होता त्याच्या शाळेमध्ये त्याच्या मित्रांना भेटायला वगैरे, त्यामुळं ना व्हिडिओ वगैरे काही केला नव्हता मी. तर आता इथे आला होता जस्ट वैभूदादा आणि अन अन्वी मॅडमचं ना रेसिपी चालू होती, केक बनवायची रेसिपी. पूर्ण टेबलवरती पूर्ण सगळं सांडलं होतं, सगळं खूप घाण केलं होतं. आणि आता रेसिपी शिकण्याचा प्रयत्न करत होते अनुताई, त्यामुळे तिने ना व्हिडिओ शूटिंग केली होती इथे. तर हे बघा केक असा बनवायचा असतो, म्हणजे सगळं असं सांडासांडी करायचं आणि याच्याने केक बनत असतो छानपैकी.
हॅपी बर्थडे कुणाचा आहे? नाही नाही माझा आहे. नाही नाही माझा. आणि कुणाचा बर्थडे?
किचन पुसून घ्या, किचन पुसून घ्या.
हॅपी बर्थडे मावशी, काप ना केक, काप लवकर.
एवढा अनुताईचा फ्रॉक शिवला पण व्हिडिओ नाही केला.
हा बाई, इथं आहे तुझं.
हा बघ ना. आणि इथे आल्यावरती ना मला वेळ होता आणि घरामध्ये ना मम्मीच्या शिलाई मशीन होती, त्यामुळे ना मी सकाळपासून ते दुपारपर्यंत ना अनुताईसाठी एक गाऊन शिवला सुंदर असा. तर माझी एक साडी होती काटापदराची, त्या काटापदराच्या साडीचा ना सुंदर असा गाऊन शिवला. तुम्हाला मी दाखवते तो गाऊन कसा दिसतोय ते. तर अन्वी मॅडमचं इथं चालू आहे खेळणं. आणि आत्ता ना थोड्या वेळाच्या नंतरच आम्हाला निघायचं आहे, म्हणजे जसं साहेबांची सुट्टी होईल ते ना डायरेक्टली गावावरून आले आणि कामावरतीच गेले त्यांच्या. तर आता चार साडेचार वाजेपर्यंत साहेबांची सुट्टी होईल आणि ते आले की मग आम्हाला निघायचं आहे गावाला, काही तिकडे आमच्या घरी.
ए वैभव घेऊन पिल्लू नको दे. आता बुडवून खाते का काय बाबा ते?
बुडवूनच खाते. अरे मग खाणार नाही, ती फेकते तसंच, त्याच्यातच ठेवते.
ए बाबा बघ.
<laughs> आई अन्वी कसं आहे? छान आहे, छान आहे का?
आता क्रीम खाते बघा.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हाय कर, हाय. डोळे दाखव, डोळे डोळे, नाक दाखव.
बघ म्हण, बघ.
झाले. आता एवढं ऊन.
ओ my God.
काढा ते फळे काढा.
आई अन्वी, अन्वी कसले पळून गेले लगेच.
पळून गेले, पळून गेले.
ठीक आहे.
हा, काय अरे वरती फॅन लागल, वरती फॅन लागल.
सरक मामाला, सरक सरक.
अय बिल्या,
लाजतंय लागतंय.
अय बिल्या,
सरक मामाला, सरक सरक.
आतापासून लाजायला चालू केलंय.
आणि मी घेऊ का?
ए
घेतो ना.
तात्पुरतं लाजायचं काय ते रुबाब दाखवायचं.
मी घेऊ अन्वी?
काय पिली काय?
मी मी आ आबा आबा.
ए दादा, हे बघ, असं खायचं हा, असं खायचं.
अन्वी बाय बाय बाय.
दादा, हे बघ, क्रीम खायचं, क्रीम फक्त है ना पिलू?
अन्वी, आता माझे पप्पा आले तर आता मी तुझं नाव सांगणार.
बघ. आणि तिचे पप्पा तर लय डेंजर आहेत माहिती
तुझे पप्पा कुठे आहेत?
तुझे कुठे आहेत तुझे पप्पा?
आहे? बघ बघ, तिचे पप्पा लय डेंजर आहेत.
हे आहेत.
तुझा बाप येडा आहे, येडा बाप आहे तुझा.
अय्या. ए, तसं म्हणू नका.
तुझा बाप येडा आहे,
अय्या.
तुझा बापच येडा आहे का? ही आणि पण येडीच आहे का?
माझ्या पप्पा,
हा? आणि पण इथं जर असतो तो पहिला.
अहो पप्पा पण तिचे पप्पा हुशार आहेत.
ए येडा आहे तिचा पप्पा, येडा येडा.
आ पप्पा येडे आहेत.
मग
काय मामा, तुम्ही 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 घ्या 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 तुम्ही.
तुझा तुझा बाप येडा.
आज पाणी घ्या की बस.
अय बिल्या, बरं काळात बनवा.
अन्वी पप्पा कुठे आहेत तुझे?
चहा काळा बनव.
हम्म, काळात
अन्वी
नाही रे, येडे नाही.
परत.
पहिले प- ऐक बोबो दादा.
अय्या, अन्वी आज.
आ.
तर आता साहेब कामावरून आले होते आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ चहा पाणी केलं आणि त्यानंतर आता निघालो आहे आमच्या घरी. तर आम्ही ना अगोदर ह्याच एरियामध्ये राहत होतो, रबाले, नवी मुंबईमध्ये.
कोणाला मला.
ते तर कळतच नाही.
बॅग घेतलं ना.
हम्म.
नाही मोबाईल घेऊन गेले. मोबाईल.
आणि तिकडून निघाल्याच्या नंतर ना म्हणजे ट्रॅफिक वगैरे काहीच भेटलं नाही आम्हाला, त्यामुळं आम्ही वेळेमध्येच पोहोचलो घरी. आणि आता फायनली पोहोचलो आहे, तर आता जातो आहे आमच्या फ्लॅटमध्ये.
मला बघा ना, अहो इकडे बघा ना किती छान आहे. अय, किती गोरी सगळी मी. रावणीला जाऊन रंग.
म्हणून म्हणतोय मी शांततेमध्ये असतो, अभ्यास करत जावा, चांगलं शिका, तर नाही करत. हं? हे डबा तुझा,
मी म्हणलं मला बासुंदी आणलं काय
हे तुझा डबा, हे तुझ्या सासूच्या चपात्या,
चपात्या
हम्म. हे दाद्याचे पेढे,
आणि आम्हाला
हा हो, हे तुझ्यासाठी स्पेशल
अगं बाई तोरण आईला कसं काय हो?
सासूने दिले. म्हातारे काय पण करत बसते घरात बसून, काय पण काय.
<laughs> आईला मस्त आहे. बाप रे वा
अय्या भारी.
वाव, मस्त मस्त.
छान आहे, पण ह्याच्यावरती धूळ जमल.
एका
हे ना आतमध्येच कसं करावं लागेल.
इथं लाव.
इथं लावा,
नाही नाही नाही, हा तिथं इकडे तर ह्या फोटोच्या खाली किचनच्या.
इथं किचन लावा, इथं पण लावला असेल.
हा
हम्म तिथेच लावावं लागेल. हा उडदाचे पापड
फाटो सुद्धा दिले नाही, म्हणजे तुकडं पडून म्हणून असं बांधून दिले.
काय? हां हां हां. <laughs>
म्हणजे बे हे जो असं.
माया कामची वस्तू काय माहिती का मम्मी?
हम्म पापड.
कपडे धुवायचे.
आई. तर फ्रेंड्स, आता हा ब्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.